त्या बंद होता त्याला टार्गेटेड दिवस दिले पाहिजे आता आपण महिन्याच्या एंडपर्यंत. तर मी माझं टार्गेट ठेवले, माझ्याकडे 49,000 महिला 21 ते 65 आहेत माझ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये 4,500 म्हणजे 4200 महिला 21 ते 65 मी पगार देतो. 45,000 महिलांपैकी 40,000 महिला मी टार्गेटेड केलेले आहे. 36,000 महिलांमध्ये आता परवा 28,000 महिला माझ्या काहीतरी ज्या सिलेक्ट झाल्या आहेत, 28-29 हजार, ते मला 40,000 करायचं आहे. 12-13 हजार, 11,000 जो पण असेल तो आकडा पूर्ण करण्यासाठी किमान तुमचं नारी शक्ती कुठे आहे हे जर असेल तर या महिन्याच्या एंडपर्यंत आपण ते पूर्ण करू शकतो. म्हणजे तुम्हाला सप्टेंबरपर्यंत त्यांना किमान दिलासा देता येईल. आपल्या टार्गेटेड स्कीमपर्यंत जायचं यांनी सांगितलं किंवा पिल्ला वस्तीमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा जिथे हातावर
या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या माध्यमातून अध्यक्षांची या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. या बैठकीला माननीय आमदार महोदय आणि कलेक्टर आणि सगळे समितीचे अध्यक्ष आणि सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामध्ये आढावा घेण्यात आला की या ठिकाणी किती सभासदांचे फॉर्म भरले गेले, तर 5 लाखाच्या वरती महिलांचे फॉर्म भरले गेलेले आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा दौरा या ठिकाणी 13 ऑगस्टला असल्यामुळे त्याबद्दलही सगळ्या समितीच्या अध्यक्षांना माहिती देण्यात आली आणि कशा पद्धतीने हा दौरा आहे आणि आपण सगळ्यांनी काय भूमिका बजवायची आहे या बाबतीतसुद्धा या ठिकाणी समितीच्या अध्यक्षांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्यांना सांगण्यात आलं आहे की उद्याच्या उद्या आपण आपल्या तालुका स्तरावर बैठकी लावून त्याचं नियोजन करावं आणि सगळ्यांनी या ठिकाणी ती मान्यता दिलेली आहे. मला तरी असं वाटतं की राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचा दौरा या ठिकाणी लाडक्या बहिणीकरता महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये होतो आहे, ही आनंदाची बाब आहे. आणि हे होत असताना आपलं जे टार्गेट अचीव करायचं आहे ते जवळपास आपण अचीव करण्याच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. त्यामुळे मी समितीच्या लोकांचंसुद्धा आम्ही सगळ्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आमदार महोदयांचंही अभिनंदन केलं आहे की ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेतलेला आहे. तर या दौऱ्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय येणार आहेत आणि ते सागर पार्कला येतील. सागर पार्कमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी छोटे मोठे जे कार्यक्रम आहेत ते सगळे झाल्यानंतर आपल्या महिला भगिनीशी त्या ठिकाणी संवाद साधतील आणि या योजनेच्या बाबतीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करतील. आणि मला तरी असं वाटतं की हा दौरा यशस्वी होण्याकरता आजची ही बैठक पार पडलेली आहे.
हो, किती लोकांची उपस्थिती राहील?
असा आमचा अंदाज तर 40,000चा आहे, पण सागर पार्कची कपॅसिटी पाहिली तर 30 ते 35 हजाराची आहे आणि मला तरी असं वाटतं की ते तुडुंब भरलेलं असेल असा आमचा विश्वास आहे.
लाडक्या बहिणींना काय आव्हान कराल तुम्ही? लाडक्या बहिणींना काय आव्हान करणार?
बहिणींना एवढंच आव्हान आहे की आमची मंडळी किंवा प्रशासन, शासनाची सगळे लोक आपल्या दरवाजे येत आहेत.
आपल्याकडनं माहिती मागतायत, आपले फॉर्म्स भरण्याकरता हे करतायत, तर जी माहिती आपल्याकडे आहे ती त्वरित उपलब्ध करून द्यावी आणि काही अडचण असली तर आमचे जे समितीचे अध्यक्ष आहे, समितीचे सभासद आहे, संबंधित आमदार आहे, यांच्याशी आपण संपर्क साधावा, जेणेकरून आपल्या अडचणीला ते त्वरित दूर करू शकतील. आणि याच्याकरता महिला सशक्तीकरणाकरता जे शासनाने धोरण आखलेलं आहे त्या धोरणामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, अशीच आम्ही महिला भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो.
भाऊ, येताना काही ड्रेस कोड वगैरे ठेवलेला आहे का?
नाही नाही, तसा काय ड्रेस कोड नाही.